अहमदनगरमध्ये नविन नळ कनेक्शन देण्यास मनाई करण्यात आली आहे. मनपा आयुक्तांनी तसे याबाबतचे आदेश काढलेत. सध्या राज्यात सर्वत्रच पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झालाय. ग्रामीण भागात तर पाण्यासाठी भटकंती करावी लागते. काही ठिकाणी टँकरद्वारेही पाणी पुरवठा केला जातोय, तर शहरी भागात पाणी कपात करण्यात आली आहे. त्यातच उन्हाच्या तीव्रतेमुळे मुळा धरणाची पाणी पातळी खालावल्याने याचा परिणाम शहराच्या पाणी पुरवठ्यावर झालाय. आता सर्वत्र पाणी पुरवठा हा पावसावर अवलंबून असणार आहे आणि त्यामुळे पावसाळा सुरू होण्यापूर्वी नविन नळ कनेक्शन देण्यास मनाई करण्यात आली असून मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी आदेश काढले. सध्याच्या दुष्काळी परिस्थितीमुळे मुळा प्रकल्पाच्या लाभक्षेत्रातून पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी होत असल्याने धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पुरेसा पाऊस न झाल्यास धरणात पाण्याची आवक कमी होऊन पाणी टंचाईची समस्या निर्माण होऊ शकते आणि यामुळेच सध्या पाण्याचा वापर काटकसरीनं करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्या अशा प्रकारच्या सूचनाही महापालिकेस प्राप्त झाल्या असून त्याच अनुषंगाने आयुक्त जावळे यांनी बैठक घेत चालू वर्षी पावसाळा सुरू होऊन मुळा जलाशयात पुरेशा नविन पाण्याची आवक होईपर्यंत अहमदनगर महानगरपालिका हद्दीत विशेषतः नविन नळ कनेक्शनची मागणी असलेल्या सर्व उपनगर भागात नविन नळ कनेक्शन देणं तात्पुरतं स्थगित करण्यात यावे असा निर्णय झालाय. तरी प्रभाग अधिकारी, सर्व प्रभाग अभियंते यांनी पुढील आदेश येईपर्यंत प्रभागातील कुठल्याही प्रकारे नविन नळ कनेक्शन जोडणी मंजूर केली जाणार नाही अथवा दिली जाणार नाही याकडे लक्ष द्यावं असं मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी सांगितलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.